चुंचाळे जवळील रस्ता लूट करणाऱ्या पाच संशयितांना बुधवार दिनांक सात जानेवारी रोजी त्यांची पोलीस कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी पुन्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने या सर्व पाच संशयितांना दिनांक नऊ जानेवारीपर्यंत दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या पाच संशयितांकडून अद्याप पावेतो yawal पोलिसांनी लूट झालेल्या चोवीस लाखाच्या रोकडपैकी एकोणावीस लाख बारा हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे आणि दुचाकी हस्तगत केली आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी भुसावळ येथील किराणा मालाचे व्यापारी राजू पारेख यांच्याकडील वसुली कर्मचारी किरण प्रभाकर पाटील वय पन्नास राहणार राम मंदिर वार्ड भुसावळ हे दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस डी डब्ल्यू झिरो पाच सत्तेचाळीसद्वारे चोपड्याकडून yawal मार्गे भुसावळ येत होते. त्यांच्याजवळ वसुलीची चोवीस लाखाची रक्कम होती. चुंचाळ्या फाट्याच्या जवळ दुचाकीवर आलेल्या दोघांनी रस्ता अडवून चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडून रोख रक्कम चोवीस लाख रुपये असलेली पिशवी लांबवली होती. दरम्यान या प्रकरणी जळगाव स्थानिक गुन्हे शाखा आणि yawal पोलिसांच्या पथकाने अनस शहा अबुबकर शहा वय वीस राहणार जळगाव, साहिल शाह सत्तार शाह वय चोवीस राहणार नटराज टॉकीज जवळ रामदेव बाबा नगर धुळे, जुबेर खान हमीद खान वय तेहतीस राहणार चोपडा, शोएब शेख इस्माईल शेख वय पंचवीस व इस्माईल खान शेर खान वय पंचवीस दोन्ही राहणार हुडको कॉलनी जळगाव या पाच जणांना अटक करण्यात आली होती. तेव्हा या पाच जणांना दोन टप्प्यात सात जानेवारीपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. या पोलीस कोठडीत टप्प्याटप्प्याने yawal पोलिसांनी चोवीस लाखाच्या लूटच्या रकमेपैकी एकोणावीस लाख बारा हजार सहाशे रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल हस्तगत केली आहे. दरम्यान यांची पोलीस कोठडी संपल्यानंतर सात जानेवारी बुधवारी त्यांनी या सर्व आरोपींना yawal न्यायालयात प्रथम वर्ग न्यायाधीश आर एस जगताप यांच्यासमोर हजर केले असता या पाच जणांना नऊ जानेवारीपर्यंत दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास yawalचे पोलीस निरीक्षक Ranganath Dharbale, A P I Ajay Kumar Walwe, police उपनिरीक्षक अनिल महाजन, हवालदार वासुदेव मराठे, सागर कोळी करीत आहे. छुट्टियां एंजॉय करनी है और घूमने जाना है तो बैग भरिए और निकलिए गोवा. होटल बुकिंग से लेके तो आपके बजट की होटल की बुकिंग, खाजगी पूल और play villa booking, taxi cab, bike और सारे सफ़र के साथ डिनर क्रूज, दूध सागर धबधबा, वाटर स्पोर्ट्स, आइलैंड बुकिंग, सारी बुकिंग आप अपने घर से ही कर सकते हैं. एक बार कॉल कीजिए जिमरा टूर एंड ट्रेवल्स के जावेद आलम को और अपने घर से ही प्लान कीजिए गोवा टूर और अपने बजट में एंजॉय कीजिए गोवा.
ठीक आहे ना.
नंबर काय आहे ते? घरी पोहोचला की टाकतो.